नांदेड लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण उमेदवार असणार की नाहीत या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आले. रविवारी प्रगती महिला मंडळामध्ये झालेल्या कार्यकर्त्याच्या बैठकीत कदाचित आपण उमेदवार राहू असे वक्तव्य चव्हाणांनी केल्याचे वृत्त दैनिक प्रजावाणीत झळकले आणि पुन्हा एकदा चव्हाणांच्या उमेदवारीबाबत जोरदार चर्चा रंगल्यात.
नांदेड लोकसभेची निवडणूक विद्यमान खासदार अशोक चव्हाण यंदा लढवणार की नाहीत यावरून तर्कवितर्क लढवले जात आहेत. अशोक चव्हाणांऐवजी त्यांच्या पत्नी आमदार अमिता चव्हाणांनी निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचे चित्र काँग्रेसतर्फे रंगवले गेले होते. तसा ठरावही करून तो ठराव ऑल इंडिया काँग्रेस कमिटीकडे पाठवण्यात आला होता. महिनाभरापूर्वीपर्यंत देशभरात काँग्रेस आणि महाआघाडीने प्रचारात मोठी आघाडी घेतली होती. यंदा भाजपासाठी ही निवडणूक तितकीशी सोपी नाही असं चित्र दिसत होतं. पण भारताने पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर अचानक भारताचा मूड बदलल्याचं एकंदर चित्र निर्माण झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल पुन्हा एकदा जनतेत क्रेज निर्माण झाल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीला काँग्रेससोबत घेण्याचे प्रयत्न फसले आहेत. अशात काँग्रेस प्रत्येक सीटवर उमेदवार देताना कुठलाही धोका पत्करणार नाही हे स्पष्टच आहे. कारण मोदी लाटेतही चव्हाण ऐंशी हजारांच्या मताधिक्याने निवडून आले होते. पण सध्याच्या परिस्थितीत अशोक चव्हाण सोडून दुसरा उमेदवार दिल्यास जिंकण्याबद्दल नक्कीच साशंकता वाढणार आहे. उमेदवारी देताना काँग्रेसचे वरिष्ठ या सर्वांचा विचार तर नक्कीच करतील. त्यातच रविवारी प्रगती महिला मंडळामध्ये झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत कदाचित आपणही उमेदवार राहू असे वक्तव्य चव्हाणांनी केल्याची बातमी दैनिक प्रजावाणीला छापून आली. प्रजावाणीच्या या बातमीने अशोक चव्हाणांच्या उमेदवारीबाबत पुन्हा एकदा चर्चांनी जोर धरलाय. दरम्यान अशोक चव्हाणच लोकसभेला उभे टाकतील असे विरोधकांचेही मत आहे. बावीस फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत आमदार चिखलीकरांनी चव्हाणच उमेदवार राहतील असा दावा केला होता.
अशोक चव्हाण पराभूत व्हायला वेळ लागणार नाही. आता काही लोक नाटकं करायला लागले, उमेदवार हेच आहे, उमेदवार तेच आहे. उमेदवार कोणी नाही, उमेदवार अशोक चव्हाणच आहे. मी त्याच्या शाळेत होतो, मला चांगलं माहिती आहे त्यानं काय करू शकते ते. म्हणून उमेदवारीच्या बद्दल मनामध्ये शंका ठेवू नका. अशोक चव्हाण या निवडणुकीत पराभूत झाला पाहिजे आणि नरेंद्र मोदी पुन्हा या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे. हा आपण निश्चय करूया.
लोकसभा निवडणुकीपर्यंत देशाचा मूड कसा बदलतो याचा अंदाज आताच बांधता येणार नाही. या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक एक जागा नक्कीच महत्त्वाची आहे. त्यामुळे नांदेड लोकसभेसाठी अशोक चव्हाणच उमेदवार राहतील असा राजकीय जाणकारांचाही अंदाज आहे.